रामकृष्ण हरी माऊली. आता आपण आहोत सासवडमध्ये सोपान काकाच्या भूमीमध्ये आणि मी आहे दिंडी क्रमांक 165मध्ये. ह्या माऊली आता आपल्याला पुऱ्या करताना दिसतात. मग काय वाटतंय, कसं वाटतंय वारीत आल्यावर? हो, वारीत आल्यावर कसं वाटत? बरं वाटायले का?
मी 2-3 साल झाले आहे.
हा, बर.
2-3 साल झालं आहे.
याचे काय तुम्हाला पैसे वगैरे मिळतात का? याचे काय पैसे मिळतात का? मग काय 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 आनंद काय मिळते? बरं वाटतंय. हा माऊली, केव्हापासून येता?
4-5 वर्ष झाले.
बर. काय आनंद काय मिळते वारकऱ्यांना तुम्हाला खाऊ घालण्यामध्ये?
समाधान वाटतंय, आनंद वाटतंय.
बर
हे भाविक लोक, भक्त लोक बघून खूप छान वाटतंय.
बर बर.
हा,
याचं काय मानधन वगैरे मिळते तुम्हाला?
नाही, आम्हाला अशी सेवाच करायला येतात.
बर. तिकडं एरवी लग्नाचं वगैरे कार्य तुम्ही करता का स्वयंपाकाचे?
हा, करतो ना.
त्याचे पैसे घेता, मग इकडं पैसे न घेता सेवा देता. काय वाटतंय? काय
आनंद वाटतंय, आनंद वाटतंय.
आनंद वाटतंय? रामकृष्ण हरी. असेच माऊली तुमच्याकडून कार्य करून घेऊ आणि तुमची प्रगती हो. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी म्हणा. रामकृष्ण हरी. कुठल्या ताई?
परभणी.
बर. केव्हा आल्या वारीत? वारीत किती दिवस झाले येऊन?
2-3 दिवस झाले.
बर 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 बर. आता हे स्वयंपाक करता तुम्ही वारीचा महिनाभर, काय आनंद काय मिळते?
हा हा, माऊलीची सेवा भेटते, सुख भेटतंय आणि चांगला लाभ बी होतय.
बर बर. तिकडं तुम्हाला ते लग्नाचे पैसे मिळतात, इकडे काही नाही मिळतात. कसं लाभ कसा मिळतोय नेमका?
लाभ कसा भेटतोय आम्हाला तेव्हाच कळतंय ना. इथं काय सेवा केली त्याचं काय फळ भेटलं तर.
काय फळ मिळालं तुम्हाला 2, 4, 5 वर्षात?
मला मला
हा, माऊलींची काय सेवा केल्यावर काय फळ मिळालं?
मला घर भेटलं राहायला आणि बंगला बी झाला माऊलीच्या सेवेमुळे.
बर, वा. मग काय मागणी काय आता ज्ञानोबारायाकडे?
आता काहीच मागणार, फक्त जीवाला सुख आणि त्याची रोजची रोज गाठ भेट पडाव.
वा, रामकृष्ण हरी. का कुठल्या माऊली?
परभणीकडे
बर. कसं वाटतंय वारीत आल्यावर?
आनंद वाटतंय.
बर. काय सुख
माऊलीच्या वारी इतकं सुखच कशात नाही.
म्हणजे काय सुख काय मिळते?
सुख सुख तर भरपूर मिळतंय, आनंद वाटतंय याच्यात आल्यावर.
बर बर. मग ताई तुम्हाला याचे पैसे वगैरे मिळत नाही तरी सेवा करता, काय कारण काय?
ह्याचे पैसे मिळण्याची गरजच नाही.
हा,
जी मनात इच्छा होती ते देव पूर्ण करते आम्हाला, त्याच्यातच सगळं मिळतंय.
बर. वा, रामकृष्ण हरी. वा, छान पुऱ्या करता तुम्ही ताई. कुठल्या आहेत? परभणी. बर. किती वर्ष झालं वारीत येता?
पहिलेच वर्ष आहे.
पहिले दोन. मग हे पुऱ्या वगैरे लाटण्याचा आनंद कसा मिळतो?
आनंद खूप वाटतो.
काय ज्ञानोबा रायाकडं पांडुरंगाकडे काय मागणं आहे का तुमचं?
काय नाही,
फक्त सुख दे देवा, तुझी वारी घडू दे.
दरवर्षी त्याची वारी करावं हीच आमची इच्छा आहे.
रामकृष्ण. बर,
दरवर्षी आम्हाला या वारीमध्ये यायचा
यावं आणि असंच वार करायला अन्नदान करून खाऊ घालावं.
हीच आमची इच्छा आहे.
वा छान. माऊली तुमची ही इच्छा नक्कीच पूर्ण करतील आणि तुमच्याकडे जोपर्यंत तुमच्याकडे ताकद आहे तोपर्यंत ही सेवा
घरी जायच्या आधी लावा ना,
तोपर्यंत आम्हाला माऊलीने बोलवा वारीमध्ये हीच आमची इच्छा आहे.
घरी जायच्या आधी लावा.
बोलवणार, नक्की बोलवणार आणि तुमच्याकडून ही सेवा करणार. रामकृष्ण हरी म्हणा एकदा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी म्हणा.
अरे
वा वा वा. देशमुख साहेब पुऱ्या करता का आज? हा, वा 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 वा, छान छान छान, खूप सुंदर पुऱ्या आहेत हा.
पुऱ्या पुऱ्या.
देशमुख साहेब किती वर्ष झालं वारी करता?
11 वर्ष आहे, 11.
बर, काय वारीचा अनुभव काय?
अनुभव खूप आला.
बर, या ही जे सेवा करता याच्यात किती समाधानी आहात?
हा, समाधान आहे पूर्ण मला.
बर, काय मिळतंय तुम्हाला?
सुख मिळते, बाकी काही नाही.
हा,
देवाचा सुख मिळते, आशीर्वाद मिळत, बाकी काही नाही पाहिजे मला.
बर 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 बर.
आनंद पाहिजे मला, सुख पाहिजे.
हे दिंडी हे कोणी पंगत दिली ते कुठे? रामकृष्ण हरी म्हणा. फळ काय मिळालं या वारीचं?
वारीचं फळ पुष्कळ मिळालं मला, पुष्कळ फळ मिळालं मला वारीचा.
हा हा, काय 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 मिळालं काय 12-13 वर्षात?
सुख मिळालं, बाकी काही नाही मला.
वा, असं सुख मिळो तुम्हाला ज्ञानोबा आहे. म्हणून आपल्यासोबत हे जे आज अन्नदान आहे सासवडमध्ये मोठ्या प्रमाणात पुरी भाजी आणखीन काय आहे? काय काय पदार्थ दिले तुम्ही आज वारीला?
आज पुरी आणि बटाट्याची भाजी आहे, लाडू आहेत मोतीचूर.
बर, केव्हापासून तुम्ही हे अन्नदान देता माऊलींच्या सोहळ्याला?
ते आमचे मित्र आहेत दिलीप नरवडे म्हणून, ते एक 5 वर्षापासून करतात.
हा, बर, पुढे बोलवा ना त्यांना इकडे.
हो, त्यांच्यासोबत मी मागच्या वर्षापासून येतो, 2 वर्ष झाले.
बर बर, दिलीप दादा या पुढे. वारीमध्ये अन्नदान करताना किती समाधान वाटतं?
समाधान वाटते, वर्षभराचा सीन भाग हलका होतो.
बर, काय काय दिलं तुम्ही इथं?
पुरी भाजी पापड बरंचसं काय काय, अजून पाणी बॉटल, मोतीचूर लाडू.
बर बर, याची तयारी केव्हापासून करता तुम्ही? कशी करता तयारी?
तयारी आमची 10-12 वर्षापासून पंगत राहते, रेग्युलर असते, दरवर्षी दरवर्षी असते.
बर, काय सुख वाटतंय हे अन्नदान केलं, काय सुख काय प्राप्त होतं तुम्हाला?
सुख
सांगता येणार नाही शब्दात.
सेवा करायची.
सांगताय हा, सेवा सेवा माऊलीची सेवा आपल्याच्याने एक दिवस व्हायला पाहिजे बस.
बर, आपल्यासोबत संजय दादा आहेत गुरकुटे. हे माऊलींच्या दिंडीमध्ये यांचं एक टँकर असते, जवळपास 2 ते 3 लाख रुपये दरवर्षी खर्च करतात. सर, किती समाधान वाटतंय हे पाणी तुम्ही दिंडीला, पुन्हा विशेष करून तुम्ही फिल्टरचं पाणी देतात की अख्ख्या माऊलींच्या सोहळ्यामध्ये कुठं फिल्टरचं पाणी नाही मिळत?
ऍक्च्युली काय आला, मी दिंडीला 18 वर्षापासून जे टँकर देतोय. पहिल्या वर्षी मी फलटणवरून जो टँकर मागवला होता तो जे रेग्युलर दिंडीमध्ये असतो तो पत्र्याचा टँकर होता. जिथं जिथं वारीमध्ये 2 दिवस मुक्काम असतो किंवा पाणी भरायला नाही मिळलं की दुसऱ्या दिवशी पाणी पिवळसर आणि गढूळ आल्यामुळं वारकऱ्यांच्या तब्येत आणि पोट बिघडायला लागले. त्याचे मला वारकऱ्यांची प्रतिक्रिया आली की असं असं कुरकुटे साहेब आमच्याकडं पाणीमध्ये पिवळा आणि गढूळ यायला लागले. मग तेव्हापासून मी फलटणमधले रामराजे नाईक निंबाळकर यांच्या डेअरीचं गोविंद डेअरी दूध त्या गेले 15 ते 16 वर्षापासून ते कंटिन्यू मी ती सेवा चालू ठेवली. तेव्हापासून ते आजपर्यंत 16 वर्षात एकही वारकऱ्याचं आजपर्यंत पोट किंवा तब्येत बिघडली नाही, याचं मला 100% समाधान आणि सुख आणि आत्मिक आनंद वाटतो.
वा, समाधान. असंच तुमच्याकडून ज्ञानोबा आहे, शेवटच्या श्वासापर्यंत वारकऱ्यांची सेवा करून घेऊ.
आणि आमचा जवळ पाण्याचा टँकर आहे तो आळंदी ते पंढरपूर प्रस्थान ते आषाढी एकादशी नंतर पण जो काला असतो तिथपर्यंत 23 दिवस, सलग 23 दिवस असतो.
तोपर्यंत.
वारकऱ्यांना शेवटपर्यंत ज्यावेळेस वारकरी पंढरपूर सोडतात त्यावेळेसच तो टँकर तिथून हलवला जातो. याचं मला 100% सुख आणि समाधान वाटतं.
वा, thank you. Ramakrishna Hari. हा सुंदर स्वयंपाक आज दिलेला आहे. पुऱ्या देशमुख साहेब करत आहेत. तिकडे चहा पण होत आहे आता वारकऱ्यांसाठी. विशेष करून हे पुऱ्या बघा किती व्यवस्थित, महिला खूप सुख आणि समाधान वाटत आहे. हे भाजीची तयारी आहे. एकंदरीत वारीमध्ये खूप सुंदर.